विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी आतापर्यंत चोवीस नोव्हेंबर कोठे किती फॉर्म आले याची काही मुलांनी जी डिटेल्समध्ये माहिती पाठवलेली आहे, डिटेल्समध्ये संपूर्ण पुरावेसहित माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर जो तुम्हाला या ठिकाणी मी खाली नंबर देत आहे या नंबरवर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही देखील ताजा आज जर फॉर्म भरला असेल तर संध्याकाळपर्यंत या नंबरवरती पाठवा पुराव्यासहित. बघू शकता चौऱ्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती व्हॉट्सअप करून स्क्रीनशॉट पाठवा. तुमचं नाव, माहिती वगैरे तेथे दाखवली जाणार नाही, फक्त तुमचं मेल, तुम्ही महिला आहात की पुरुष तेथे दाखवले जाईल आणि त्याच्यानंतर डायरेक्टली ॲप्लिकेशन दाखवलं जाईल. तुमचा नाव, ॲड्रेस, कॅटेगरी वगैरे ही माहिती दाखवली जाणार नाही. त्यासाठी विनंती आहे सर्वांना, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही माहिती येथे पाठवा. आता तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी माहिती येथे सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी अत्यंत बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत आणि प्रसिद्ध असे लेखक विठ्ठल नागनाथ राऊतवार यांनी ही पुस्तके लिहिलेली आहेत. पहिलं पुस्तक आहे पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत, कारण पन्नास टक्केपेक्षा जास्त प्रश्न जसेच्या तसे रिपीट होत असतात. तुम्हाला या पुस्तकांमार्फत नक्कीच फायदा होईल. तुम्ही कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये ही पुस्तके खरेदी करा, कारण ऑल महाराष्ट्र ही पुस्तके उपलब्ध आहेत. जर ऑनलाईन घ्यायची असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा अदर कोणत्याही प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ही पुस्तके विकत घेऊ शकतात. आता मिळालेली आपल्याला जी माहिती आहे त्याच्यावरती डिटेल्समध्ये आपण माहिती बघूयात. तर हा फॉर्म मॉर्निंगचा आहे हे लक्षात घ्या. सकाळी आज चोवीस तारखेला सकाळी भरलेला आहे. तर पुणे प्रिझन आणि महिलेचा फॉर्म आलेला आहे. महिलांचा एकदम कमी फॉर्म आलेले आहेत इथं, तर फक्त सात हजार तीस फॉर्म आलेले आहेत आतापर्यंत. आता पुढे एक जिल्हा दाखवणार आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, पुणे ग्रामीण, एस पी पुणे पुणे ग्रामीण हे फक्त महिलांचा, हा बघू शकता इथे फिमेल फिमेल बघू शकता, महिलांचा फॉर्म आहे. काल रात्री फॉर्म भरलेला आहे. जी माहिती आहे तीच खरी सांगेल तुम्हाला. तर एकशे चार फक्त अर्ज आलेले आहेत. किती? फक्त एकशे चार, पुणे ग्रामीण. ठीक आहे. नंतर इथे पुढील जिल्हा आहे पुणे सिटी. पुणे सिटीला हा देखील महिलांचा फॉर्म आहे. पुरुषांचे जास्त अर्ज आलेले आहेत, परंतु महिलांचे काल रात्रीपर्यंत फक्त तीन हजार चारशे ब्याण्णव एवढेच अर्ज आलेले आहेत काल रात्रीपर्यंत. इथे फिमेल बघू शकता, महिलेचा फॉर्म आहे. ठीक आहे. आता जे पुढे आहे तर पोलीस कॉन्स्टेबल मुंबई बघू शकता, सकाळी सकाळी जवळजवळ साडेसहा ते सात दरम्यान हा सकाळी आज चोवीस तारखेला चोवीस नोव्हेंबरला फॉर्म भरलेला आहे. मुंबई पोलीसला सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस एवढे अर्ज आलेले आहेत. हा अर्ज आता बहुतेक संध्याकाळपर्यंत माझ्या अंदाजित हा अर्ज सत्तावन्न अठ्ठावन्न हजाराच्या दरम्यान गेलेला बघायला भेटेल. रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अपडेट याच्याबद्दल भेटेलच. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आता पुढे जी अपडेट आहे आपल्याकडे बघू शकता, S P constable C P sorry C P Pune city Pune शहर पोलीस रात्री सका सॉरी आज सकाळी एकदम सकाळी साडेसहा ते सात सातच्या दरम्यान भरलेला आहे. चोवीस हजार दोनशे एक्केचाळीस अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, पुराव्यासहित सर्व माहिती पाठवत आहे. कोणालाही डाऊट असेल तर मला माझा नंबर आहे त्याच्यावरती मला विचारू शकता. आता मुले या ठिकाणी कुठे किती फॉर्म आले ही माहिती कॉल करून मेसेज करून विचारतात, तर हे शक्य नाही. आपल्याला जेवढ्या पण अपडेट येतात ते आपण व्हिडिओ मार्फतच सांगत असतो. ठीक आहे, हे सांगितले. आता नेक्स्ट आपल्याकडे आहे बीड, बघू शकता S P Beed, S P Beed police constable एकूण अर्ज दोन हजार तीनशे एकसष्ट आलेले आहेत. किती आलेले आहेत? दोन हजार तीनशे एकसष्ट अर्ज आलेले आहेत आणि मेल पुरुषाचा हा फॉर्म आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी पुन्हा एकदा माहिती सांगतो. तुम्ही जेव्हा फॉर्म भराल तुमची या ठिकाणी माहिती तेथे शो केली जाणार नाही. तुमचं नाव, जन्मतारीख, ॲड्रेस वगैरे, कॅटेगरी वगैरे सर्व हाईड केले जाईल, फक्त ॲप्लिकेशन नंबर दाखवला जाईल. तर तुम्ही भरल्याच्या नंतर चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती, पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून माहिती पाठवायची आहे. आणि अशाच अपडेटसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्व अपडेट सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, ही आपली गॅरंटी आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.